मालू हायस्कूल येथील मतदान केंद्रात लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया सुरू असताना बोगस मतदान केल्याच्या आरोपातून गोंधळ घालणाऱ्या विज्ञान माने याच्यासह कविता मिलिंद वाले, राहणार स्फूर्ती चौक, SANGLI या महिलेवर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी शासकीय कर्मचारी नारायण रंगराव यादव यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. सदरची घटना ही मंगळवार दिनांक सात मे रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की नारायण यादव हे SANGLI लोकसभा निवडणुकीसाठी मालू हायस्कूल येथील मतदान केंद्रात एकशे सहासष्ट शासकीय कर्तव्य पार पाडत होते. त्यावेळी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास संशयित महिला कविता वाले आणि त्यांच्यासोबत आलेल्या विज्ञान माने यांनी परवानगीशिवाय मतदान केंद्रात जाऊन महिला कविता वाले यांचे बोगस मतदान कसे काय झाले याबाबत कर्मचारी यादव आणि इतर कर्मचाऱ्यांना जाब विचारून हुज्जत घालून मतदान केंद्रावर जोरजोरात आरडाओरडा करून गैरशिस्तीचे वर्तन केले. निवडणुकीचे कामकाज खुल्या वातावरणात होण्यास अडथळा निर्माण होऊन फिर्यादी यादव यांनी दोघांना मतदान केंद्राबाहेर जाण्याचा आदेश दिला असताना आदेश न पाळता शासकीय कर्तव्यात अडचण आणि अडथळा निर्माण केला असल्याची फिर्याद यादव यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी विज्ञान माने यांच्यासह कविता वाले या महिलेवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.